अभ्यासाबरोबर कलागुणातही प्रावीण्य हवे. उपविभागीय अधिकारी विक्रम बांदल यांचे प्रतिपादन. विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यासामध्ये सातत्य ठेवले तर हमखास यशाला गवसणी घालता येते. यश मिळवताना कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट नसतो. चिकाटी ठेवून स्वतःला सिद्ध करावे लागते. विद्यार्थी दशेमध्ये आत्मविश्वास, प्रामाणिकपणा, मेहनत, चिकाटी या गोष्टीवर लक्ष ठेवून यश संपादन करावे. आजचा विद्यार्थी सर्वगुण संपन्न असावा अशी सर्वांची अपेक्षा असते आणि असा सर्वगुण संपन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्याचं काम या आदर्श सी बी एस ई मध्ये केले जात आहे, ही फार मोठी कौतुकाची गोष्ट आहे. अशा आदर्श शैक्षणिक संकुलात आदर्श नागरिक घडवण्याचे काम ही संस्था करते, असे प्रतिपादन वार्षिक स्नेहसंमेलनाचे प्रमुख पाहुणे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी केले. आदर्श सी बी एस ई आणि ब्लूमिंग बर्ड यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आदर्श सी बी एस ईचे उपप्राचार्य संतोष मेनन यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ यांनी शैक्षणिक गुणवत्तेचा, क्रीडा क्षेत्रातील शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील म्हणाले की, आज या आदर्श शैक्षणिक संकुलाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण देणारी संस्था आज नावारूपाला आलेली आहे. लोकनेते हणमंतराव पाटील साहेब यांनी पाहिलेले स्वप्न आज सत्यात उतरताना पाहिल्यानंतर खूप आनंद होतोय. आज संस्थेच्या एकोणीस युनिटमध्ये एकूण सोळा हजार विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचे शिक्षण घेत आहेत. के जी टू पी जी शिक्षणाची सोय उभा करण्याचे भाग्य माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला मिळाले याचा मनस्वी आनंद होतोय. भविष्यामध्ये एखादे medical college, B S C nursing college, कृषी कॉलेज उभा करण्याचा मानस आहे. शिक्षणाची पंढरी विटा नगरी अजून व्हावी व इथल्या सामान्यातला सामान्य माणसाला शिक्षणाची दारे खुले व्हावेत यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न सुरू आहे.
यावेळी आदर्श सी बी एस सी व ब्लूमिंग बर्डच्या बालचमूंचा मनमोहून घेणारा आणि अंगावरती काटे आणणारा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला.
या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला संस्थेच्या संचालिका जयश्रीताई पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणिताताई पाटील, विशाल काका पाटील, सूर्यकांत निकम, सलीम तांबोळी, संदीप साखरे, बापूसाहेब उजागरे, रविराज पाटील उपस्थित होते. संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाला संस्थेचे सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र कांबळे, संदीप कांबळे, रोहिणी कवारे यांनी केले. उपप्राचार्य संतोष मेनन यांनी मानले. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.
గంట కొట్టి చెప్పుకో, గంట కొట్టి చెప్పుకో, గంటలోనే వస్తానే గండర గండర బాయ్. గజ్జె కట్టి చెప్పుకో, గాజులెట్టి చెప్పుకో, గాలివాన తెస్తానే గండర గండర బాయ్.
अवनीची तिन्ही लोकींची आरस पाणी सुंदरा, ही कांती नवसाची, फुलण्याची फुलण्याची माझी अनोखी तऱ्हा. ताऱ्यांची नजर, वाऱ्याचा पदर, ओलिते घर मधात झर, सळाळते झळाळते बिजली जशी अंगभर. रंगांच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी फुलवंती. फुलवंती.